तर आज आता खास उन्हाळ्यासाठी उन्हाळ्याचा ड्रेस आहे हा. अतिशय अशी तलम साडी एकदम मस्त आहे, सिंथेटिक आहे, पण ही साडी टोचकी नाही. मी Dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तर मोटिवेशनल म्हणजे कसं की हे आपण जे घरातल्या घरामध्ये छान राहतो तसं तुम्हीसुद्धा राहावं अशी माझी इच्छा असते. आणि मग म्हणून यासाठी हे असे छोटे छोटे व्हिडिओ मी करत असते. तर तुम्ही बघताय आत्ता की ही उन्हाळ्यातली थोड्याशा व्हाईटिश साड्या असल्या, पांढऱ्यासारख्या साड्या असल्या ना की खूप छान दिसतात साड्या आपल्याला दिवसभर नेसायलासुद्धा. तर मी तुम्हाला सर्वच गोष्टी आता माझ्या हातामध्ये मी धरलेल्या आहेत, त्या मी दाखवणार आहे तुम्हाला मी काय काय घातलेलं आहे. तर पहिल्यांदा मी तुम्हाला साडी दाखवते. खूप छान मऊ आहे साडी, ब्लाऊज जुनं आहे त्यामुळे त्याची फॅशनही जुनी आहे, उंची खूप कमी आहे बघा. पण याच्यावरती असा दोन खांद्यावर पदर घेतला तरी खूप छान दिसतो याच्यावरती. साडी एकदम तलम मस्त, अजिबात उकडत नाही आहे जरी सिंथेटिक असली तरी, आणि टोचकी नाही आहे, इची नाही आहे, इची साडी नाही. तर आज घरातसुद्धा मी काय काय घातलेलं आहे मन प्रसन्न राहण्यासाठी, कारण खूप उन्हाळा आहे. तर आज माझ्याकडे ही अशी ह्या ड्रेसवरती अशी मॅचिंग अशी खूप सारी मंगळसूत्र होती. हे काय, हे तर मी रोजच वापरते, हे तुम्ही बघताय. पुन्हा हे सुद्धा तुम्ही बघितलेलंच आहे, नाही हे तुम्ही अजून एकदाही बघितलेलं नाही आहे, हे एकदाही नाही बघितलेलं कारण मी घातलेलंच नाही अजूनही. आज मी खरं तर हे घालणार होते. आणि ह्याच्यावरती मॅचिंग असे कानातले सुद्धा आहेत, पडलं पाय हातात, असे कानातले सुद्धा याच्यावरती आहेत. पण आज मूड नाही आला हे घालायचं म्हणून हे गळ्यातलं घातलेलं नाही आहे. मला आज पांढरा होतं म्हणून जरासं म्हटलं मोती वापरावा, तर माझ्याकडे हे सुद्धा एक मोत्याचं होतं, बारीक मोती आहे त्याच्यावरती बघा, बारीक मोती आहेत. हा सुद्धा तुम्ही बघितलेला आहे, पण हे पण नाही मी आज घातलं. आणि एक तुम्ही बघताय, हे मी बऱ्याच वेळेला घातलेलं आहे, खूप असं कुठेतरी गेले होते तेव्हा आणलेलं आहे हे असं काय अँटिक म्हणतात का काय म्हणतात बाई, तर तसं डिझायनर. तर 60-60 रुपयालाच आहे ती सगळीच. तर हे अशा पद्धतीचं हे सुद्धा मंगळसूत्र याच्यात मोती होता म्हणून मला घालायचा होता. हे एक होतं, पण हे मला असं वाटलं की गॉडी दिसेल किंवा संध्याकाळी कुठेतरी जाताना घालावं हे मंगळसूत्र, पण म्हणून मी आत्ता काही हे घातलेलं नाही, कदाचित संध्याकाळी हे घालेन. मग यातलं मी कुठलंच आज मंगळसूत्र घातलं नाही. तर आज मी जेव्हा ही मंगळसूत्र काढत होते त्यावेळेला मला हे मंगळसूत्र सापडलं की दिवाळीच्या वेळेलाच मी हे घेतलं होतं. तर ह्याला हे असं मॅट फिनिश आहे बघा, गोल्डन नाही आहे हे, पण मॅट फिनिश आहे. तर हे खूप सुंदर दिसतंय. तर ह्याला बारीक मोती आहेत म्हणून मग मी कानातसुद्धा बारीकच मोती घातला. खरं तर माझ्याकडे हे कानातले होते, पण म्हटलं की याला मोती आहे म्हणून मग मी मॅचिंग म्हणून हा छोटासा मोती घातला आहे. म्हणजे आपल्याकडे साडीकडे जास्त लक्ष जातं, कारण की ही साडी खूपच उठावदार आहे. तर अशा पद्धतीने मी आज घरात असले तरीसुद्धा मला फ्रेश दिसणं फार आवश्यक असतं स्वतःसाठी. तर म्हणून मी हे अशा पद्धतीने अशी ज्वेलरीसुद्धा हलकी हलकी अशी घातलेली आहे, कारण उन्हाळा आहे. एक तुम्हाला दाखवायचं आहे म्हणजे ह्या ज्या बांगड्या आहेत बघा, किती सुंदर डिझाईन आहे, तोडेच म्हणूया आपण याला, सोन्यालाही फिक्कं पडेल असं इतकं सुंदर अशा ह्या बांगड्या आहेत. तर या बांगड्यासुद्धा मी घातलेल्या आहेत आज. आणि त्या मावशी ज्या आहेत घरासमोरच राहतात, त्यांचा गाळा आहे आणि त्या गाळ्यामध्ये हे दुकान आहे ज्वेलरीचं. तर मी ह्या 200 रुपयाला घेतल्या, त्यांनी 250 सांगितल्या, मी या 200 रुपयाला घेतलेल्या आहेत. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की 6 महिने तुम्ही पाण्यात जरी घातलं, म्हणजे अंघोळ केली याच्यावरती, घरात हातातनं काढल्या नाहीत तरीसुद्धा ह्याचं पॉलिश कमी होत नाही, मी बदलून देईन असं त्यांनी सांगितलेलं आहे. मी कालच या घेतलेत, तर म्हणून मी आज तिथं जे दुकानात घातल्यात त्यांनी सांगितलं की हे महिनाभर तरी काढू नका तुम्ही हातातून, आणि किती छान पॉलिश राहतं हे मला सांगा. तर म्हटलं ओके ओके, एवढं जर का कोणी सांगितलं असेल तर काय हरकत आहे. तर तुम्हाला मला सांगायचं होतं की आता हे सगळं मी कसं ठेवणार आहे, कारण कसं ठेवायचं यालासुद्धा फार महत्त्व आहे ज्वेलरी. तर हे आपल्याला लाडू बिडू असे ड्रायफ्रूट वगैरे घालून हा जो असा डबा येतो, तर असे मी डबे हे सगळे ठेवलेले असतात. आणि या डब्यामध्ये हे असे असे प्लास्टिकचे माझ्याकडे छोटे छोटे पाऊचसारखं असतं किंवा ट्रे म्हणा. तर हे ट्रे म्हणजे काय हेही मी तुम्हाला सांगते. तर आमच्याकडे हे आम्ही बऱ्याच वेळेला शुगर फ्रीच्या गोळ्या आम्ही चहामध्ये वगैरे घालून घेत असतो आम्ही दोघंही. तर याच्यावरती हे असं पॅकिंग असतं, तर ते मी पॅकिंग शक्यतो टाकत नाही. तर ते असे एकावर एक असे रचायचे, म्हणजे प्रत्येकात वेगळं मंगळसूत्र असं घालायचं. मग असं प्रत्येकाच्या आतमध्ये असं वेगळं मंगळसूत्र घालायचं आणि वरती हे असं ठेवायचं. पुन्हा याच्यामध्ये आणखीन एक मंगळसूत्र घालायचं, हे बघा, आणि एक असं मंगळसूत्र घालायचं. त्याचे कानातले हे ठेवले आणि असंच मी हे असं इकडे 3 आणि इकडे 3 असे 6 बसतात याच्यामध्ये सेट. तर असं हे ठेवणार मी कपाटामध्ये. तर वेस्टपासून, टाकाऊपासून टिकाऊ असं हे यामध्ये केलेलं आहे मी. म्हणजे शुगर फ्रीच्या गोळ्यावरचं हे रॅपरसुद्धा मी टाकत नाही, त्याचा हा असा मला उपयोग होत असतो. आणि हे तर तुम्हाला माहिती आहे की आपण जेव्हा विकतचं काही घेतो पेढे वगैरे, तर तेव्हा आपल्याला हे मोदक वगैरे घालून मिळतं, तर तेही डबे मी ठेवलेले असतात. तर याचासुद्धा मी खूप छान वापर करत असते. मला हेही तुम्हाला सांगायचं होतं, टाकाऊतून टिकाऊ, बेस्ट आउट ऑफ वेस्ट. तर तुम्ही म्हणाल टाकून द्यायचं ना, ज्वेलरी बॉक्स मिळतात ना, तर ते घ्यायचे ना. तर बरोबर आहे तुमचं म्हणणं की ज्वेलरी बॉक्स वगैरे मिळतात, पण पुन्हा ते बाहेरून विकतच आणायचं ना आणि हे टाकायचं. म्हणजे परत बाहेर आपण जेव्हा कचरा कोंडीत किंवा घंटागाडीला टाकणार तेव्हा हे पॉल्युशनच आहे. तर मग त्याच्यापेक्षा हे वापरसुद्धा होतो आणि काय 10, 15, 20 वर्ष ह्याला काहीच होणार नाही आहे ह्या डब्यांना. तर ह्यांचासुद्धा वापर झाला, वस्तूसुद्धा ह्याच्यामध्ये चांगल्या राहतात. हेही मला तुम्हाला सांगायचं होतं की जाऊन सगळं विकत आणायचं म्हणजे त्या वस्तू आपण आपल्या घरात आणून पसाराच करायच्या आणि आपणच बघणार असतो हे सर्व छान दिसतंय छान दिसतंय, किंवा कधीतरी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवीन, याच्यापेक्षा आणि वेगळं ते काय होणार आहे. तर असा हा माझा आजचा छोटासा व्हिडिओ होता. उन्हाळ्यामध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीची ज्वेलरी घालून घरामध्ये टिपटॉप राहू शकता. घरात काम करताना सुद्धा आपण अशा पद्धतीने राहू शकतो असं मला वाटतंय. तुमचा विचार मला तुम्ही सांगा, कारण स्वतः आपण आनंदी राहिलो, फ्रेश राहिलो, प्रसन्न राहिलो तर घरही प्रसन्न राहील. आणि एवढंच नव्हे तर घरामध्ये गृहिणीला रिस्पेक्ट म्हणून जो दिला जात नाही बऱ्याच वेळेला, तो रिस्पेक्ट मिळवण्यासाठी हेही एक कारण आहे की घरात गृहिणी गबाळ्यासारखं राहतात, तर त्यांनी ते गबाळ्यासारखं राहू नये. आणि म्हणजे मग अर्थातच आपल्याला रिस्पेक्ट मिळवण्यासाठी आपल्याला आणि एक पॉईंट आपला ॲड झाला की आपण आपल्याला मला रिस्पेक्ट द्या, मला रिस्पेक्ट द्या म्हणण्यापेक्षा तुम्ही प्रेझेंटेबल राहा की आपोआपच या गोष्टी समोरच्याला द्याव्याच लागतात. रिस्पेक्ट, प्रेम, आपुलकी, स्नेह. कोणी तुमच्याशी वेडवाकडं बोलू शकत नाही जर तुम्ही तुमचं इम्प्रेशन छान पडलं तर, बरोबर.